सोलापूरचे आंतरराष्ट्रीय चित्रकार सचिन खरात यांना मथुरा येथील पंडित दीनदयाल उपाध्याय हिंदी विद्यापीठाकडून विद्या वाचस्पती सारस्वत सन्मानानं गौरवण्यात आलंय.
भारतीय पौराणिक चित्रकलेच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीबद्दल सोलापूरचे चित्रकार सचिन खरात यांना विद्या वाचस्पती सारस्वत सन्मानानं गौरवण्यात आलं. मथुरा येथील पंडित दीनदयाळ उपाध्याय हिंदी विद्यापीठानं नवी दिल्ली इथं आयोजित एका विशेष राष्ट्रीय चर्चासत्रात एकोणचाळीस जणांना ही पदवी प्रदान केली. ही पदवी मिळवणारे सचिन खरात हे एकमेव तरुण कलाकार आहेत. हिंदी भाषा, साहित्य आणि भारतीय संस्कृतीसाठी कार्य करणाऱ्या देशविदेशातील मान्यवरांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात येते. चित्रकार सचिन खरात यांनी भारतीय पौराणिक विषयांवर आधारित चित्रकलेत प्रदीर्घ काळ काम केलं आहे. चित्रकार सचिन खरात यांचं या सन्मानाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. भारतीय पौराणिक कथा चित्रातून मी सादर करण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रीय स्तरावरील विद्यापीठानं भारतातच नव्हे तर जगात पौराणिक शैलीच्या चित्रांचं कौतुक होत असल्याचं आवर्जून सांगितलं. भारतात जे आहे ते जगाला दिशादर्शक आहे. मला भारताचा अभिमान आहे. हे सर्व यश सोलापूरकरांच्या पाठिंब्यानंच शक्य झालं, अशी प्रतिक्रिया आंतरराष्ट्रीय चित्रकार सचिन खरात यांनी व्यक्त केली.